विश्व हिंदू परिषद सोलापूर अंतर्गत राधाष्टमीच्या पावन मुहूर्तावर जुनाविडी घरकुल येथील सोना चांदी अपार्टमेंटच्या पाठीमागे मातोश्री गोशाळा येथे एकतीस ऑगस्ट रोजी गोमातेच्या पाळणा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता श्री सत्यनारायण महापूजेने करण्यात आली आणि राधाष्टमीच्या पवित्र मुहूर्तावर बारा वाजून तीस मिनिटांनी हा गोमातेचा पाळणा समारंभ मंत्रोच्चारात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रथमेश कोठे, केतन शहा, संजय कुमार जमादार, विठ्ठल कोठे व इतर मान्यवर उपस्थित होते. प्रथमेश कोठे यांनी विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांच्या सोबत सदैव उभे राहण्याचा संकल्प निर्धारित केला. जिल्हामंत्री संजय कुमार जामदार यांनी गोमातेचे महत्त्व सांगितले आणि पुढील संघटनात्मक नियोजन सांगितले. हिंदू परिषदेचे प्रांत गोरक्षा आणि संवर्धन गोरक्ष प्रमुख संतोष खामकर यांनी गोसंवर्धनाचे महत्त्व आणि गरज याची माहिती दिली. याप्रसंगी जिल्हामंत्री संजय जमादार, जिल्हा संयोजक सिद्धू चरकोपल्ली, जिल्हा सहमंत्री बाबू गिरगल, रवी बोल्ली आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून मानद पशुकल्याण अधिकारी केतन शहा म्हणाले, कोणतेही भाकड गोवंश हे कसाई यांना देऊ नये, आम्ही ते घेऊन गोशाळेमध्ये सांभाळू. या भागाचे सामाजिक कार्यकर्ते प्रथमेश दादा कोठे, माजी नगरसेवक कोटा, ज्येष्ठ कार्यकर्ते प्रल्हाद आडम, सामाजिक कार्यकर्ते अंबादास गोरंटला, पुरोहित गणेश आडम आणि इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी मातोश्री गोशाळेचे श्रीनिवास बडकंची, दीपक बंदगी, उमाकांत बुधारम, नरेश धुमपेटी, राजू गुंडला, विशाल बुगडे, सिद्धेश्वर गुर्रम तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.